सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्याचा बिगुलही वाजलेला आहे. मात्र लाडक्या बहिणी चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होताना दिसते. निलंगा मतदारसंघामध्ये जवळपास 85 ते 90 हजार मतदार लाडक्या बहिणीचे फॉर्म मंजूर झाले आणि त्यांना थेट लाभ मिळाला. मात्र निलंगा शहरामध्ये चर्चा अशी झाली की मुस्लिम समाज कोणाच्या बाजूनं? विद्यमान आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून निलंगा शहरामध्ये झालेला विकास आणि सर्व धर्म समभाव जपण्याचं कार्य खरंच तेवढं तितकं खरं आहे का? मुस्लिम भाऊ जे समाज आहे ते कोणाच्या पाठीशी आहे? मुस्लिम महिला हे भाऊ म्हणून संभाजी पाटील निलंगेकर यांच्या पाठीमागे राहतील का? हे आपण विचारण्यासाठी आपण एक मोजक्या शहरामध्ये म्हणजे मूळ शहर निलंगा शहरामध्ये आलो आहे. काय नाव काय तुमचं? नाम क्या तुम्हारा?
ताहिरा भी सत्तर में से.
क्या ये 5 साल में क्या विकास हुआ है?
ये बहुत हुआ.
क्या?
ये नालियां काढ़े, पानी मिल रहे, फिर वो लाड़की बहन का पैसे मिले.
है क्या?
हाँ.
हाँ.
आए सबको सबको आए न, और ये तो रोड का छोड़ को क्या सब योजना अच्छी है.
हाँ.
हाँ.
और क्या क्या हुआ?
और सब ये पानी ये वो सब अच्छा मिले सो.
राशन मिलता तुमको?
हाँ, राशन मिलता है. राशन हाँ.
आधार कार्ड, मतदान कार्ड तुम्हारे पास?
है है.
रस्ते ये पहले रास्ते चिखल
है. चिक्कड़ था, बहुत था चिक्कड़.
गुड़गांव
अब हाँ, चिक्कड़ हाँ था पहले से ही, क्या अब अच्छा बनाई.
खुशी हैं फिर? मतदान किसको करते हैं?
हाँ, खुश है. ये शे संभाजीराव. हाँ.
संभाजी करते हैं।
हाँ.
क्या नाम है तुम्हारा?
भगवान फरीद.
ठीक है, नाम नको बोलो. ये 5 साल में विकास हुई क्या तुम्हारे शहर में, तुम्हारे गली में?
हाँ हाँ, हुआ.
क्या क्या करें? लाड़की बहन के पैसे हैं क्या?
हाँ.
उतना क्यों डर रहे?
पानी आया, राशन,
हाँ
लाड़की बहन के पैसे, नल, हाँ.
अब मतदान है, विधानसभा की निवडणूक का चुनाव चालू है. किसको करते मतदान?
संभाजी राव.
संभाजी को. तुम किसको करते मतदान?
नहीं, संभाजीराव को.
संभाजी को. विकास करें म्हणून करते हैं?
नहीं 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 नहीं, विकास करते हैं.
विकास को मतदान. किसको करेंगे मतदान? क्या विकास करने वाले?
संभाजी भैया पाटिल.
क्या विकास करें?
निलंगेकर. बहुत कुछ विकास करें, नल पाना, पानी की योजना, घरकुल, फिर रोड, नाली. कुछ भी इलाके में नहीं हुआ, मगर इधर सब कुछ हुआ है, तो इसके वास्ते सब हम उनके साथ ही चाहें.
चर्चा ऐसी है, विरोधक ऐसे बोले, दूसरे कांग्रेस के बोलो, महाविकास आघाड़ी के बोलो, कि लाड़की बहन के वास्ते मुस्लिम औरतों के लिए, बहनों के वास्ते संभाजी पाटिल कुछ नहीं करेगा बोल के.
नहीं नहीं, सबको लाड़की बहन के पैसे मिले हुए हैं. हाँ.
तो मतदान किसको करते हैं?
संभाजी भैया पाटिल को.
पक्का?
पक्का.
चेहरे वाला है सब?
हाँ.
क्या नाम है तुम्हारा?
सय्यद शहानवाज.
हाँ.
क्या क्या हुई वाले विकास निलंगा में? तुम कहाँ रहते हैं?
शिवाजीनगर में.
शिवाजीनगर में. अच्छा, शिवाजीनगर में क्या क्या हुई वाला है?
नाली किसी के पास हो गए, किसी के पास नहीं.
नाले रास्ते वगैरह कुछ नहीं? हाँ.
ये है.
हाँ.
फिर लाड बहना के पैसे मिले.
मिले? खुश हैं?
हाँ, बहुत.
अब चुनाव है, निवडणूक है, मतदान तो करना पड़ता अपने को. किसको करते मतदान?
समझ भैया को.
क्यों?
क्योंकि ना हमारे लिए बहुत कुछ करे. ये कामदार, रोड, नाली, हर काम, घर कुल किसी को आए, किसी को नहीं, वो सब करे ना, तो हम उनको ही करे.
और क्या करना बोलते हैं आप? तुम्हारी इच्छा क्या है, तुम्हारी अपेक्षा क्या है, तुम्हारी ख्वाहिश क्या क्या करना चाहिए और?
अब कुछ रोड, नाली, पानी का पानी का सब उन्होंने करे.
अब वो तो कर रही तो मगर और क्या करना चाहिए?
पानी के लिए हम बहुत तरसे थे, कुछ दिन तरसे, फिर कुछ दिन के बाद उन्होंने आए हमारे लिए पानी के लिए.
अच्छा.
घड़े लेकर हम बाहर जाते थे, पर उन्होंने करे ना हमारे.
अच्छा, पानी की व्यवस्था होगी बोले तो.
हाँ, हो गई.
अदर
आओ बाहर आओ.
क्यों दूर दूर जा रहे हैं, क्या हुआ है जरा क्या क्या नाम है तुम्हारा?
मेरा समरीन है.
अच्छा, बोलो समरी बाजी, क्या चल रहा है निलंगा में, किसकी हवा है?
अच्छी है समझ रहा हूँ.
संभाजी की.
हाँ.
लोग तो बोल रहे हैं, मतलब विरोधक ऐसा बोल रहे हैं कि संभाजी पाटिल को मुसलमान औरतें, मुसलमान बहना मतदान नहीं करते बोल के. तुम किसको करते हैं?
संभाजीराव.
क्यों, क्या करे उन्होंने?
बहुत करे.
एग्जाम्पल बोल सकते हो क्या? लाड़की बहन योजना का फॉर्म तुम्हारा क्या है?
लाड़की बहन के पैसे दिए, हाँ, फॉर्म पैसे आ गए उनके सब.
पानी की जो सबसे बड़ी समस्या थी ना, वो पहले शुरू कंप्लीट करे, पूरी करे वो.
पानी.
हाँ, उसकी वजह से हम तो उन पे वोट डालेंगे.
हाँ, इंसान को पहले सबसे जरूरत पहले पानी की.
पानी, हाँ.
हाँ.
और अब काम कार का भी करने जा रहे हैं वो. हाँ.
हो गए.
हो गया.
तुम किससे क्यों है?
लाडली बहना का भी बहुत अच्छा हुआ.
हाँ, तो और क्या करना चाहिए?
और बस इतने लोड और नाली बन गए तो होगा.
अच्छा, सब हो जाता.
हाँ. हाँ.
ही होती लाडकी बहिणीची प्रतिक्रिया. आणि विशेषतः मुस्लिम समाजाचे, जे मुस्लिम समाजामध्ये चालू होतं किंवा मुस्लिम समाज हे कोणाच्या पाठीशी जाईल, कोणाच्या बाजूने राहील, लाडक्या बहिणी मुस्लिम समाजाचे जे आहेत ते भाजपला मतदान करतील का, हा प्रश्न होता. मात्र निलंगा शहरामध्ये, मूळ शहरामध्ये संभाजी पाटील यांच्या बाजूनं मुस्लिम महिला आहे ते दिसून येत आहे. नाम काय तुम्हारा?
नजमन, नजमन महबूब शेख.
अच्छा, कहाँ रहते तुम?
उधर रहती.
निलंगा में चलते क्या? निलंगा शहर में आमदार कौन है? मतदार संघ का कौन है आमदार?
संभाजी भैया.
क्या करे उन्होंने, कुछ करे क्या?
करे तो ना लिया वो पानी.
तो मतदान किसको करते हैं आप?
उन कुछ करते ही.
किसको?
संभाजी भैया को.
कौन? तुम किसको करते मतदान?
हाँ, संभाजी भैया को.
लाड़की बहन के पैसे मिले क्या?
मिले मिले.
खुश हैं आप?
हाँ.
मतदान है, किसको करते हैं मतदान?
संभाजी भैया को.
पक्का? ठहरे और लोग तो बोल रहे हैं मुस्लिम समाज की जो औरतें हैं मतदान नहीं करते भाजपा को.
ठहरे. करते हैं, करते हैं.
पक्का? उनका गलत है नहीं फिर?
हाँ, गलत है.
उनको सोच बदलना चाहिए.
अशा पद्धतीची प्रतिक्रिया आपण इथे थांबूया. विविध वेगवेगळ्या माध्यमातून आपण अपडेट घेणार असतो निलंगा शहरामध्ये नेमकं कशा पद्धतीचं वातावरण आहे, हवा कुणाची आहे आणि कशा पद्धतीचं वातावरण निर्मिती करण्याचा विरोधक प्रयत्न करत आहे, आपण ते बघणार असो. मात्र आपल्याला मुस्लिम समाजाच्या महिलांची प्रतिक्रिया घ्यायची होती. त्यामध्ये आपल्याला निष्पन्न झालेलं आहे, सिद्ध झालं की संभाजी पाटील यांच्या बाजूनं सर्व मुस्लिम समाजाची बहिणी लाडक्या बहिणीसाठी पाठीशी खंबीरपणे उभी आहेत हे दिसून आलं. इथे थांबूया. मी असलम नरकर, APN Maharashtra news, Latur, Nilanga. नमस्कार. निलंगा मतदारसंघामध्ये आपण विद्यमान आमदार संभाजी पाटील यांनी काय नेमकं विकास केले 5 वर्षामध्ये तो जाणून घेण्यासाठी निलंगा शहरामध्ये आलो आपण. भिल्ल समाज, जे समाज शिबरीपासून ते आजपर्यंत म्हणजे जुन्या काळामध्ये त्या समाजाला राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड किंवा अनेक शासकीय योजनाचा लाभ मिळत नव्हता. या निलंगा शहरामध्ये आमदार संभाजी पाटील यांच्या माध्यमातून नेमकं त्यांना काय मिळालं आहे, कशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि ह्या 5 वर्षामध्ये संभाजी पाटील यांनी काय विकास केला आहे. काही आपल्यासोबत तरुण मंडळी आहेत, काही वयोवृद्ध माणसं आहेत, काही महिला आहेत. तरुणांना विचारूया, काय केलं बाबा संभाजी पाटील यांनी?
संभाजीराव पाटलांनी आतापर्यंत सोयी केली आहे आम्हाला. पाणीचं सोय नव्हती अगोदर अवस्थेमध्ये, पाणी सोय आणलेली आहे त्यांनी. परत लाडकी बहीण योजनाचे पैसे यायला होते महिन्या महिन्याला, ते तेव्हापासून येत आहेत. आम्हाला अजून बी पुढं आम्हाला आशा आहे की संभाजीराव भाई आम्हाला करतील अजून चांगलं काही.
लाडकी बहिणीचे पैसे आले हो, तुम्ही लाडके भाऊ हो की तुम्हाला काय आले की नाही?
आम्हाला आले नाही अजून काही लाडका भाऊचे पैसे.
अजून काय काय विकास झाला?
राशन कार्ड, आधार कार्ड नव्हतं आमच्याकडं, ते सगळं सुविधा झालीत आम्हाला. आता फक्त आमचे 2 प्रश्न आहेत साहेबांना बोलायचे आहेत की वस्तीमध्ये स्मशानभूमी नाही आम्हाला एक, आणि समाज मंदिर बांधायचं आहे. त्या 2 प्रश्न आम्हाला साहेबांच्या पुढे आम्हाला मांडायचं आहे.
मतदान कोणाला?
मतदान आम्हाला जे म्हणजे आम्ही संभाजीभाईंनाच मतदान करणार, कारण आम्हाला त्यांनी तेव्हापासून मदत केलेली आहे. वस्तीमध्ये सगळं विकास केलेला आहे त्यांनी तेव्हापासून.
विकास करणाऱ्या मत, विकास करणाऱ्या माणसं,
हां, विकास करणाऱ्या माणसाला मत देणार आहोत आम्ही.
ओके. असे बरेच लोक आपल्या सोबत आहेत. तरुणाची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलो. काय तुमचं नाव काय?
दशरथ काशीनाथ विभूते.
अच्छा, काय का म्हणतो निलंगाचं राजकारण कुणाचं वार आहे?
आता सध्या तर संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा वार आहे. आमच्या वस्तीत आमचे आशीर्वाद तर संभाजी पाटलासोबतच आहे, पहिल्यापासून बी आत्ता बी आहे.
आशीर्वाद कुणाला आहे? का बरं, त्याने काय केले? तर
आम्हाला झोपडीमध्ये राहतो होतो, आम्हाला घरकुल देऊन घर बांधून काढलं. आम्ही सलापाता घरात राहिलो म्हणून त्यांनी आम्हाला झोपडीतून काढून सलापाच्या घरात ठेवल्यात, म्हणून त्यांनी मोठी
अन्न वस्त्र निवाराची तुम्हाला सोय करून दिली का?
हा, सोय करून दिली दिल्यात. म्हणून आम्ही तेव्हापासून फर्स्ट कधी आमदार किला थांबल्यात तेव्हापासून पाठीशी हवंच, आत्ता बी पाठीशी राहणार संभाजीराव पाटील निलंगेकरांना.
ओके.
काय काका, तुमचं नाव काय?
माझे नाव लक्ष्मण गंगाराम विभूते.
जरा मोठ्यानं म्हणा की.
लक्ष्मण गंगाराम विभूते.
हा, लय आनंद दिसायला काय?
आनंद आहे.
दिवाळी चांगली गेली म्हणा.
हा, झाले झाले झाले.
आता निवडणूक चालू आहे विधानसभेची, कोणाचा वार आहे?
वारा आता संभाजीराव पाटलाच आहे.
का बरं, काय 5 वर्षामध्ये काही विकास केले का त्यांनी?
हा, विकास केले त्यांनी.
काय केले तर?
आणि एका आमच्या गरीब लोकांना बरीच कामं केलेली आहे त्यांनी. आणि आम्हाला आधार कार्ड नव्हते, आमच्या लोकांना मतदान कार्ड नव्हता, राशन नव्हता, राशन कार्ड सुद्धा नव्हता. आणि काही लोक काही काळामध्ये का राखेल आलं तर सुद्धा आमच्यापाशी राशन कार्ड नव्हता, तेव्हा राखेल देत होते. तर पण आम्हाला सगळ्याला राशन कार्ड दिले आज, सगळ्याचे आधार कार्ड झाले, मतदान कार्ड झाले आणि काही लोकांना सगळ्याला घरकुल बी आले. आणि
मतदान कोणाला तुम्हाला आता तुला वय लय शिलालं आहे, तुमचं वय लय दिसलेलं आहे, 84 आहे.
84.
मग तुम्हाला तुम्ही आशीर्वाद कोणाला देणार आता?
आता आशीर्वाद तर बीजेपीला संभाजीराव पाटलालाच देणार आम्ही.
लेकरू म्हणून का भाऊ म्हणून का आमदार म्हणून?
आमदार लेकरूच आहे आपलं, आपल्याला सांभाळलेलं त्यांनी, फ्री राशन मिळाले, सगळं मिळाले.
काय तुमचं नाव काय?
व्यंकट कलमुळे.
किती आहे तुमचं वय?
हे 65, 60, 65.
80, 85.
85.
बर.
आम्हाला
आता निलंग्याचं राजकारण तुम्ही बघितलं, कोणाची हवा आहे?
हे बघितले. संभाजीराव पाटील.
काय काय केले?
राशन केले सगळे, फ्री देवलाले, हे कार कार्ड, आधार कार्ड सगळे,
आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, हा.
पॅन कार्ड सगळे दिले. पगारी.
वगैरे. आता कुणाला देणार मतदान?
ना, संभाजी पाटलाला.
त्यांनाच. बर. असे काय वयोवृद्ध बघा, त्यांना वय 84 90 असताना सुद्धा त्यांची प्रतिक्रिया कशी काय बघा. लई निवांत बसलं. हा? काय नाव काय?
संजय, संजय व्यंकट कलमुळे.
का काम करता?
भंगार धंदा करतो.
बर. आता हवा कोणाची निलंगा शहरामध्ये?
संभाजी पाटलाच.
चांगली आहे?
चांगले.
काय विकास करीत नाही?
काय केले? राशन दिल्या, घरकुल दिल्यात, समजा दिल्यात. घरकुल दिल्या, समजा दिल्यात गोरगरिबाला. चांगलं केलं साहेब.
खुश हो?
खुश.
काय आहे मागे?
ते देव आहे.
बर. कोण म्हणले ते?
आम्हीच बांधला.
बर. निवांत शांतपणे तशी बसलो.
होय.
आता वारं कोणाचं आहे?
आता संभाजी पाटलाच.
ओके, चला ठीक आहे. काय तुमचं नाव काय?
हडप्पा काशनाथ विभूती. हडप्पा काशनाथ विभूती.
पांढरे केस तुमचे लय दिसायला आहे. कसे आहे तब्येत, बरोबर आहे का?
चालेल.
का म्हणते निलंगाचं वारं?
चांगलं आहे, संभाजी पाटलाच.
संभाजी पाटील. नाव ना घेता नाव सांगणार.
बर, काय महिला आपल्यासोबत येतं, काही काम असल्यामुळे निघून गेलेत. काय आजी मा, तुझं नाव काय?
माझे नाव शांताबाई विठ्ठल कलमुळे.
काय आता निलंग्यात विधानसभा निवडणूक तर महाराष्ट्रात चालू आहे, पण निलंग्यात जास्त लोकांचं लक्ष, राजकीय लोकांचं लक्ष आहे.
लोकांचं लक्ष आहे. आम्ही संभाजी पाटला संघटच आहोत, पहिल्यापासून बी आहो, आता बी आहो.
का बरं, काय केलं ते?
लई केलेत त्यांनी आम्हाला. नाही कोण केलं नाही, आम्ही जन्मल्यापासून तेवढं केले संभाजी पाटलांना. कोणाचे एक रुपये खाल्लं नाही, संभाजी पाटलाचे खाल्ला आम्ही. पगार आले, लाडकी बहिणीचे हे झाले, पैसे आले, राशन आले, राशन कार्ड आले, राशन पिरी आले, बक्कळ केलेत त्यांनी.
घरकुल वगैरे काय?
घरकुल आलते, आम्ही नको म्हटलं घरकुल. आलते, घरकुल बी आलते.
मग अन्याकडे भेटले की तर?
भेटले.
खुश हो?
खुश.
मग आशीर्वाद कोणाला?
आशीर्वाद संभाजी पाटलालाच, पहिल्यापासून बी आता बी. आम्ही मर्जे कोणा ते.
काय होतं, तुझं नाव काय?
दिलीप व्यंकट कलमळे.
हा?
दिलीप व्यंकट कलमळे.
काय करता तुम्ही आता?
आणि असंच गाडी चालवतो.
बरं. कसं वाटतं तुम्हाला?
चांगला वाटतं.
आता मतदान आहे, निवडणूक तर चालू आहे, मतदान कोणाला करणार?
मतदान आपला मतदान चालवतो.
बरं. कसं वाटतं तुम्हाला?
चांगला वाटतं.
आता मतदान आहे, निवडणूक तर चालू आहे, मतदान कोणाला करणार?
मतदान आपला मतदान पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीला आहे. BJP सरकार हे भारताचे आवडता सरकार आहे आणि ते सरकार यावं आमची इच्छा आहे. युवा मुलांसाठी आणि भारतीय जनतेसाठी हा सरकार खूप चांगला आहे.
काय केलं?
आपल्या देशाचे विकासासाठी हा सरकार.
संभाजी पाटील का गेले तर?
संभाजीराव पाटील भारतीय जनता पार्टीचे माणूस आहेत आणि त्यांनी आपल्या या छोट्या म्हणजे गरीब लोकांसाठी खूप चांगले काम करतात.
काय केले?
आतापर्यंत आम्हाला राशन कार्ड, कास्ट सर्टिफिकेट आणि घरकुल, लाडकी बहीण योजना अशा बऱ्याचशा योजना आहेत जे की सर्वांना आतापर्यंत मिळतच आले ते सर्वांना मिळतात योजना.
खुश हो?
हा, योजना मिळतात, खुश आहो. असंच संभाजीराव पाटील आपले तालुक्याचे आमदार असंच आमचे काम करत राहो. असेच रोड, खंबे, आणखी काही छोटे मोठे काम आहेत ते पण सुधारून घ्यावे.
ते काय तर म्हणलं तुम्ही समाज मंदिर काय तर पाहिजे म्हणून.
हो, समाज मंदिर आणि स्मशानभूमी.
दोन विषय आहेत तुमचे.
दोन विषय आहेत.
बर बर
स्मशानभूमी आणि समाज मंदिर हा मुख्य मुख्य विषय आहे आमचा. स्मशानभूमी लय मुख्य विषय आहे. सध्या तर त्याचं लय परिस्थिती अवघड आहे ते स्मशानभूमीसाठी. आम्हाला खूप लांब जावं लागतं आणि ती जागा पण आमची नाही आहे. संभाजीराव पाटलांना विनंती आहे की ते लवकरात लवकर करून द्यावी आम्हाला.
काही महिला अजून वगैरे आपल्यासोबत आहेत. काय तुमचं नाव काय?
पद्मिनी दिलीप कलमळे.
काय 5 वर्षामध्ये काय विद्यमान आमदार संभाजी पाटील काय केले का विकास?
खूप कार्य साहेब केलेत.
काय केले ते?
नळा नाही तर नळा आले, तर राशन नव्हतं फिरी, राशन सुरू आले, राशन कार्ड केलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना केलेलं आहे, कामगार योजना केलेलं आहे, सग लेख केलेलं आहे.
काय इच्छा काय अजून आता भाऊनी का करायला पाहिजे तुमच्यासाठी, बहिणीसाठी?
बहिणीसाठी रोडा बनावं लागते, रोड नाहीत गलीला, रोड नाही तर लाईट नाही तर.
गटारी मंजूर झालेत की? गटारी, रस्ते आणि तुमचे भूमिगत गटारी आणि रस्ते मंजूर झालेत की?
ती करावं लागेल ना, ती करावं अपेक्षा आहे त्यांच्या भावाकडून.
भावाकडून अपेक्षा आहे. तर भावाला आशीर्वाद, भाऊ मागलेला आशीर्वाद कसं करता?
खूप आशीर्वाद आहे बहिणीकडून.
आहे.
आहे.
100%.
100%.
सगळ्याचाच आशीर्वाद आहे.
या राजी मग काय ना तुमचं?
मी बोलला माहित.
आता आशीर्वाद आहे म्हणलं, कुणाला आशीर्वाद आहे?
असं सांगते मग बोलते ना.
कसं सांगतो, काय सांगतो?
काय आहे ते सांगते माझ्या मनात.
हा, आशीर्वाद कोणाचा म्हणलं?
चांगले केल्यात पण काय रोड करणं गेल्या तर.
सगळं चांगलं केले.
हा.
काय काय केले चांगलं?
आता राशन कार्ड दिल्यात, कोपन दिवलेल्यात, झालं आपले ह्याचे पैसे भाऊचे बहिणीचे पैसे टाकल्यात, आमच्या दोघी तिघीला आल्यात.
शाबास.
हा, आल्यात नाही म्हणा आम्ही ना आल्यावर कशाच
काय करायला पाहिजे अजून?
आता आम्हाला काही नाही, फक्त आम्हाला घरचे रस्ते केले की आम्हाला काही नाही.
बाकी?
आणि तिकडे त्या कोपऱ्याला एक खांब.
बस, जरूर नाही.
जर का करायचं?
हे होते सर्वसाधारण महिलांना आणि सर्वसाधारण माणसाची प्रतिक्रिया. त्यांचं मत असं आहे की संभाजी पाटील निलंगा शहरामध्ये विकासाची गंगा आणली. मात्र दोन त्यांच्या मागण्या आहेत. एक रस्ते व्हायला पाहिजे, स्मशानभूमी, काही गोष्टी आहेत, सर्वसाधारण विषय आहेत, मूलभूत सुविधा आहेत आणि त्या सुविधा पुरवण्यासाठी संभाजी पाटील लाडक्या बहिणीकडून लाडक्या बहिणींनी भाऊकडे मागणी केली आहे आणि लाडक्या भाऊंनी भावाकडे मागणी केली की बा हे दोन मागण्या आमच्या मान्य करावं आणि तुम्ही मान्य करचाल ही अपेक्षा त्यांना आहे आणि विशेषतः तुम्हालाच आम्हाला मतदान करायचं आहे किंवा आमचा आशीर्वाद तुम्हाला आहे, अशा पद्धतीची या प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिकांकडून येत आहे. आपण इथे थांबूया. मी आश्रम झारेकर, APN Maharashtra news, Nilanga.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.